घरातलं गेलं कुठं काय माहिती राव, काम काय
मला भूक लागली आता, सोमवार आहे.
काय नाही, लई चालू झालं.
अजून एका नाही ना, खिचडीचा काय
खिचडी नाही केली, खिचडी नाही केली.
लय कंटाळा आलाय राव.
टाइम आहे का आता? किती 1:30 वाजली तरी अजून तपास नाही. एकी जवळ असेल मोबाईल आणि एकी जवळ काय चाललंय?
वहिनी कुठे गेला? वहिनी कुठे?
वैर उड.
कुठे गेली कोणास ठाऊक? सुनबाई
आणि ह्याची मंडळी काय करते?
अरे ती कामात आहे.
घरातच काय करते? अगं मला भूक लागली, माझा विचार करा ना तुम्ही हुशार.
अरे आईला खायला दे ना काहीतरी. तू असं काय करते मोबाईल मोबाईल?
मोबाईल असा खाली ठेवूच नका. ते मोबाईल.
काय वाटतं तू? थांबा जरा.
त्यांचं संसारात ध्यानच नाही.
हा, भूक लागली आता काय? भूक लागली मला, सोमवार आहे.
त्यांचं लक्षच नाही संसार दोन्ही.
सकाळी तुम्हाला एक दुधाचा ग्लास दिला होता ना भरून, आता
मग तुझ्या घरात आतापर्यंत भूक लागली ना मला, ती देऊन गेला.
थांबा थांबा थोडा वेळ.
पोचान बिचान काय तुमच्या घरात तर लक्ष आहे का?
वहिनीचा मोबाईल मध्ये आहे काय पण तुमचं?
ते सगळं इकडं ठेव.
नाही नाही नाही, ही चुकला आपला मोबाईल उगाच ह्याच्या हाताने दिली,
तुम्ही गप्प बसाव.
अ वहिनी
कोणतं काम सुचत नाही.
ए इकडे ये ना, इकडे ये ना, तुला काय दाखवते बस.
ही बाई बी तशीच आहे. काय करा, या मोबाईल दिला यांना घेऊन वाटोळं झालं.
हा, मला खिचडी आणा बरं करून तेवढी.
हे बघ, हे बघ ना, छान आहे ना.
काय करावा, या बायकांना मोबाईल दिलाय,
हा बाई.
आवड
डोकं आउट झालंय आमचं दोघांचं.
मी त्यांना दाखवते हा.
तुम्हाला काय पाहिजे होतं ना ती
अहो काम नाही करीत.
इकडं बस.
ते हे बघा ना.
नाही सुचतंय का त्यांना काय काम धंदा?
मोबाईल जाऊन खप तिकडे तिला चाल खिचडी दे ना.
ताई ताई ताई, मी काय म्हणते, हे बघा ना, हे बघा ना.
मला माझ्या पोटाला भूक लागली.
अरे तुम्हाला कुठे नेऊन सोडावा ती कळा ना आम्हाला.
बाई तुम्ही सरकाव तिकडे जरा.
वहिनी ते बावटत का हो? अहो आयला खिचडी द्या ना.
काय झालंय
तिला द्या ना खायला,
अरे
एक वाजली, मला खिचडी करावायची.
म्हातारी भुकी अजून तिला खायला नाही.
हा, भूक लागली मला.
काय चाललंय काय नाही.
आत्या खिचडी बनवून ठेवली ना, तेवढं घेऊन खा.
बनवून किचन खाईन का तिला?
आज या डबड्यामध्ये आहे काय पण?
किचन जेवण का माझी खिचडी? हा,
बाई? नशिबा काय ठेव ठेव करते हे माणसं घरातले, येऊन सुखाने बसून सुद्धा देत नाही आम्हाला.
अरे
सगळं काम करून आताच बसले आम्ही.
तुमचा दुसरा टायमाचा टाइम झालाय दुसऱ्या खायचा.
बाई खायचं काढायला लागलं
घरचे माणसं उपाशी येते,
अहो, मला नाही काय
बघ आता.
आत्या, अहो दुसऱ्यांदा का खाल्लंय आम्ही?
तुम्ही सरका बरं तिकडं, सरका सरका
आम्ही अजून सकाळपासून पोटाला अन्न तरी खाल्लंय का? बघा बरं ताई कसं बोलत आहेत.
सकाळी नाश्ता केला,
आय तू इकडे बरं.
सकाळी नाश्ता केला, सकाळी नाश्ता केला, आता
इकडे इकडे तुम्ही.
आयला बसू दे.
हा
दुपारची भाकरीचा टाइम झाला आणि मला अजून खिचडी करून
हा
बाई
नाही दिली. म्हणजे ही अशी पद्धत झाली का? ही मोबाईल द्या इकडे माझ्याकडे. असं कुठं असतं का पुढे?
नाही मोबाईल नाही देणार. सगळं घरातलं काम केलं तेव्हा आम्ही जरा बसले तर ते पण तुम्हाला बघवा ना. आणि खिचडी करून ठेवली, तुम्हाला काय होतं तेवढं घेऊन खायला?
हा बघवा ना करून, पण तुम्ही आणा ना इथं आणून द्या ना मला.
मग सगळंच हातात द्यायचं का?
बाई सगळं हातात द्यायचं असतं.
म्हातारा माणूस आहे, सहन करू घ्या, म्हातारा
हा
बघितलं?
माणूस आहे.
तोंड बंद करा.
तोंड बंद करा नाही तुम्ही ना अजिबात त्यांचं काही चलून द्यायना तुम्हाला मोबाईल दिल्यापासून.
दे मोबाईल इकडे चल.
हा मोबाईल
जा नाही
इकडे आण.
म्हणले होते मी देऊ नका म्हणून, तर नुसते मोबाईल घेऊन दिले त्यांना.
ऐकत नाही तू.
जा काय हो तुम्ही पण तसं आत्यासारखं बोल.
लय लाड, चल इकडे मोबाईल दे.
जा जा.
राहू द्या ना.
लाड करून शिन झाला मग अंगलट यायला लागला सगळा.
बरं आता आणताय का नाही कुणी उठून मला खिचडी?
ओ आत्या घ्या ना आजच्या दिवस काय होते तेव्हा.
आत्या घ्या ना तुम्ही, आजच्या दिवस घ्या ना
नाही
सर काय
आत्या.
नाही, मला तुम्हीच आणली पाहिजे तरच मी खाईन, नाही मला खिचडी नको.
बघा ते एक एक इकडे बघा तुम्ही. ए, दे ना मोबाईल, दे ना, दे ना, दे ना, दे ना.
थांबा ना. राहू द्या ना माझ्याकडे. राहू द्या ना. काय देऊ ना?
ला दे.
नुसता लाड आहे.
काय आई? अरे बघ ना तुझी बायको असं काय तू मोबाईल
अरे तुम्ही दापा तुमच्या बायकांना. हा
चाललं आता काय करावं?
एक काय मग नाही खरं चालेल.
तुझ्या बायकोला दापा, तुझ्या बायकोला दापा. असली कुठं
ते खिचडी जा.
द्या ना.
पद्धत असते का?
अरे तिला
हा अजून मला
फोन द्या.
खिचडी नाही अजून.
खिचडी नाही का काही नाही.
ओ भाऊजी
काय
हा दोन दोन तीन तीन टाइम झाले.
काय हो, घेऊ द्या ना आजच्या दिवस हाताने.
खिचडी दे.
द्या ना.
म्हातारी उपाशी अजून तुम्हाला मोबाईलचं पडलं होय.
द्या ना, द्या ना, द्या ना.
आजच्या दिवस हाताने घेतलं तर काय झिजन का हातपाय?
मला एवढं तसं द्या इकडे मोबाईल, द्या इकडे
असा लाड का नको.
नाही.
मोबाईल, द्या इकडे पुरी हो.
तिला हात नको लावायला,
तुम्हाला कसं लागावं रे?
मोबाईल असलं ना
तुपात लोळा साखरात लोळा
सांगा ना.
तिला हात नको लावा, हिला लावा, हिला नको लावा.
तुमचं आहे तीच आहे.
मोबाईल नाही नाही नाही
शिकायला
काय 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 काय?
मोबाईल.
अहो माझा व्हिडिओ काढायचा टायमिंग झाला, तुम्हाला माहिती ना त्या दिवशीचा व्हिडिओ किती व्हायरल
अरे काय झालं?
हो, माझा पण
झाला.
काय तुम्ही बावट आहे का तुम्ही?
चला, आपण व्हिडिओ बनवू.
माझा माझा फोन घेते.
आज काय बावड बाय
धरा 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 धरा.
अगं खिचडी आणा ना मला.
इथं बाहेर, इथं इथं.
ए अरे म्हातारी उपाशी आहे.
आता घ्या तुम्ही, जा ओ, जा ना तिकडे.
ए म्हातारी उपाशी आहे.
हे थांब ना.
काय लोक कशा जावा
नाही
बाई.
ताई माझा मोबाईल द्या.
तुम्ही माझी खिचडी आणा ना पुरी हो.
त्यांना आहे ना बुट
असं नका करू. त्यांचा मोबाईलच मी ठेवते बाजूला.
त्यांना काय करावं?
दोघी दोघी असो काय डोक्याला ताप आहे. माझी मपली मी करून खाल्ली अशी. म्हणजे आम्ही करतो तर आम्ही करतो.
द्या, द्या आता.
ऐका आता कसं गिळा असं राग राग आणून दिल्याला गिळण का? नाही नाही बाई, असली कुठं पद्धत असते का? मला कसं गिळायचं ते? हा आणि वाढलं नाही काय नाही, आणि नुसती आणून दिली खिचडी.
काय झालं?
खिचडी नुसती आणून दिली, वाढली नाही काय नाही.
घे आई, नको.
हा खाऊ. मी चारितो, मी चारितो, खात खा सुखाने खा, खा सुखाने खा सुखाने.
पाणी आण पाहायला. ए पाणी दे ना आईला.
न्या आता तुम्हीच.
इकडे
आम्ही आहे ना, आम्ही पोरं काय आलाय सुनांना बघू दे मोबाईल. आम्ही
धरा, न्या तुम्ही.
दे ना. तुला काय झालं? दे.
चांगली आहे ना, चांगली आहे ना, आहे
हा
धरा पाणी पाजा आता तुम्ही.
का मीठ आहे ना याच्यात? मीठ आहे ना?
पाजा.
मीठ आहे पण तिखट नाही केली पुरी.
ए अरे कुठली काढ झाली?
आता तिखटच लागन आमचं.
हा नुसती
तुम्ही बघा मोबाईल.
पुढे का
तिखट, नुसती आगदाळ झाली नुसती
हा
लय पुढचं बोलत काय आईला होय?
खिचडी माझ्या कानातून दूर निघालाय. नको नको असलं कानातून दूर निघाला.
नाही नाही,
आ लय पुढचं बोल.
असलं करण्याची पद्धत आहे का? हा
ए पाणी आण, पाणी आण.
दिलंय की पाणी.
पाणी दिलंय ना.
पाणी दिलंय ना, खिचडी केली आग जळून पाणी दिलंय.
कुठं पाणी ते दिसेना आम्हाला.
कुठे पाणी?
पाणी काही दिसेना इथं कुठे आहे?
बॉटल नाही
दिली का पाण्याची?
हाय का, एकीने पाणी आणून दिलं, एकीने घेऊन गेली.
कुठे?
असली कुठं पद्धत असते का पोरा तुमच्या बायकांची?
द्या ना वहिनी.
हा.
काय
प्या, पाणी प्या.
हाय का?
घ्या पाणी प्या. मी आहे ना, पोरं काय आलाय, पोर आहेत ना पाणी पाजायला.
काय तुमचे नखरे चालले?
बोलतोय.
होय, तुम्हाला कळत नाही का रे? अय, झाली ती का?
पाणी कुठे?
हे काय दिलंय ना लहान लेकराला जस काय पोरगी लहान पोरगी.
ते कमी पडत असेल तर जरा प्या पाणी.
आता बादली काय आंघोळ करायची का मला?
बाई, प्या आता पाणी.
काय
काय कार करावं ह्यांना?
काय नाही केलं या पोरींनी.
हा?
असलं कुठं पद्धत असते का?
अरे काय आंघोळ घालायची किती
हा
पोती का पाणी?
शेवटची?
प्या पाणी.
हा बादली ना दिन आणत्यात म्हणल्यावर.
मावशी, तुमच्या आईला पाणी प्यायचं होतं ना.
पोर पोर आहेत ना पाणी पाजायला, पोरं काय आलाय?
आज शेवटचीच आंघोळ घालत चाललंय यांनी. एक तर आणि एक बाटली आणि
धरा आत्या, पाणी प्या.
अगं बाय बाय बाय, बघा असली कुठं पद्धत. अरे तुम्ही पोरा बोला तुम्ही.
तुम्ही वाट लावायचं बघितलं.
तुझ्या बायकोला काहीतरी म्हण ना, म्हण ना.
मला मग माझ्या आहे काही नाही.
तुझ्या बायकोला काहीतरी म्हण.
हा उठू का मग मी?
तुम्हाला बोलताय, तुम्हाला कळत कसं नाही पाणी?
मोबाईल गेले त्यांच्या पाशी.
तिला ना झाडून आण, झाडून आणताय बायकोला.
का कळशी ना बादली त्याच्या पाणी प्यायला मी काय काय बी आहे होय? हा हा नाही नाही काय माहिती बा बादली कळशी.
काय आंघोळच घालत चाललंय शेवटची. एवढी जड झाली काय माई, तिच्यामुळे एवढं वैभव. तुम्हाला लय वाटत असेल घराच्या बाहेर व्हायचं.
मग तुमच्या आईला बाटली भरून दिली होती तर ते पाणी पुरलं नाही म्हणून आणून दिली बाटली भरून.
हा, काय आंघोळ घालायची तिची.
बादली भरून आणून दिली. नाही नाही, ह्यांच्या आईला अशाच करते का त्या? तुझ्या आईला आईला बघ कशा करते.
मी हाताखालून काढली आता, एक सरळ झाली, दुसरी होईल सरळ आता.
हा हा.
तू काळजी नको, पोर आहेत ना बघा तुझ्याकडे.
हाय तर ना पोरं हाय तर, पण यांना काय बसून ठेवायची काय नुसतं?
हा ते आता आता
नुसतं मोबाईल, नुसतं मोबाईल, इकडे पळ तिकडे पळ मोबाईल. हा मन गाणं लगेच मोबाईल घ्यायचा, मग लगेच मोबाईल घ्यायचा.
पहिल्यासारखं सुना राहिल्या का? आता नवीन पिढी आहे.
कोणचं काम त्या कामाचा विचारच नाही.
काही आणि तर पुरी बाहेर बाळाचा आणलं काही होय.
हा उपास मा उपास नाही, तापास नाही बघायचा काही नाही. आता टाइम होऊन गेलाय.
तुमच्या आई तुम्ही असंच
तू खिचडी खाल्लेली पोटभर.
खिचडी पोटात काय ते तोंडात घालवाना आग जाळ केली नसती.
करता का होय? हुशार हसती बाहेर,
सकाळी आपण वरण भाताचा कुकर लावू, मग ते उपास सोड तू.
हा हा बर बर.
मामचा
हुशार हसायला पुरी आहे.
संध्याकाळी कोण लावीन यांच्याच्याने तर काय होतंय का?
मी आम्ही दोघं काय आलात, आम्ही दोघं आहेत ना, त्यांना
हा,
हा मग
बघू दे मोबाईल.
बायको ठेव द्या वरात पुजून.
हा हो बाबा.
होय, ते बायको देवाला ठेवतो का?
माय बायको आहे, पण तुझी बायकोला शाली होता वा, ते दुबईहून आणले सारखी वागती, मोबाईलच काय खेळती.
हा, अरे ती शेची कलेक्टरची पोरगी ती.
माझे काय मिलिटरीचे आवडते काय मग?
तिला समजून सांग ना जरा, जा ना जा ना.
नुसतं
भांडणं नका करू पोरा हो, मारामारी नका करू.
तू असं कसं म्हणतो?
हा
तुझी बायकोला शाली होता
अरे नका करू मारामारी.
हा,
वा, तो बायकोला शाली
अरे अरे, तसं मारू नका, मारू नका, मारामारी करू नका, मारामारी करू नका.
आई बघ कसा आणतोय तुझ्या डोळ्याचा खत. उद्या तू गेली मला काय करीन येऊ?
हा हा काय करीन जगू देईन का काय?
मोठ्या हात उघडतो याला कळत नाही का?
हा, उद्या तू गेली ते काय करीन मा?
हा हा
मोठ्या हात उघडतो हे कळत नाही का तुला?
हा होय ना, सांग त्या बायकोला.
हा नाही
बायकोचा बैल झालाय भाड्या, सांग ना तिला.
हा
मी काढले हाताखालून, आता तुझ्या बायकोला समजून घे.
असं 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 त्याने हाता घालून.
तू बघ असं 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 आणि असं असं करते, असं असं
तुझी बायको बोलू ना देत नाही का तुला?
हा
तुझी
जमत नाही का तुला?
आज झाडू टाकला त्याला पाठे तुझ्या समोर, तो पाहिजे नाही का?
बायको बोलू नाही देत.
मी बी हाताखालून काढली, स्वतःहून सरळ झाली. बघ जाऊन आता एक शब्द तरी बोलते का?
असं पुचक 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 त्याने काय व्हायचं? अशी काचा काचा तोडवायची बायको.
पुचक पुचक अशी पायाखाली तुडीने अशी आई रंबेवाली अशी तिरसुळ घालायचं बाकी होता फक्त.
सांग लोक हसायची किती किती. तुझी बायको माझ्या बायकोला
तुझी बायको आम्हा बायकोला टोचर करत ना होते हातात.
हा जा बायकोचा बैल जा जा.
ए सुनबाई, सुनबाई, असं बरे वाईट घरात मारामारी,
काय झालं आत्या?
तिला काय नको म्हणू, त्याला सांग, तिला सांग त्या मोठीला, तिला काय नको, हिला म्हणा हिला हिला
किती मारामारी लागेल दोघांची. आता तुम्हाला चांगल्या गुलगुल्या होत असत्या नाही ना?
मी काय केलंय? मी काय केलंय?
तिला काय नको म्हणू, ती चांगली इकडे बस आपलं.
मी काय केलं
तिला बोल हो हिला जाती.
म्हणजे?
नाही नाही, जर तू जरा फाटाय दिसते बाय मला ना.
हा वहिनी वहिनी मग डोक्यावर आपल्या अख्ख्या गावात चव घातली मी.
असलं कुठं होतं का पोट? हा हा,
ही बोलते का शब्द तरी बोलते का?
हा
शांत.
बघा ना, मी कधी शब्द तरी बोलले
बायकोचा बैल मुड भाड्या बाजली चरबी आणू दे,
बादली आणून देते, पाणी प्यायला मला बादली आणून देते, चरबी आणून देते.
आत्या आत्या मी कळशीने दिलं तर बादली नव्हतं दिलं.
शेवटची आंघोळ घालायची होती काय? हा
पण पैसे तोंडाला लावित असतात का? सांग सांग बरं तू.
काय शेवटची आंघोळ घालायची होती काय माझ्या आईची?
हा
एवढी जड झाली का वय?
ओ बोला तुम्ही.
तू अल्ला ऐकून घेतलं बरं का? तू ताबा ठेवची बी जरा थोडा.
हा, लय बायकोची कडवडी तू.
तू का बसा लय बायकोची बैल झालाय.
हा
हा तू मोबाईल बघ, मोबाईल बघ चांगला आऊन फुट.
मला ऐकलं भागायचे, आता तिच्या ताब्यात गेलो ना मी.
बघा तुमच्या घरचे आजच मला.
हा, बघ आता ही तार ह्याची काय का आता मग मी तरी काय करू बाबा?
बघ ही आई दिसत नाही का तुझ्या डोळे झाकले का? बघ ना आता ही.
हे असले असली कुठे पद्धत असते का? द्या इकडे मोबाईल.
त्याचं जाळ
बघा, ह्यो म्हणतो तिला काय नको म्हणू, ह्यो म्हणतो तिला काय नको म्हणू.
कशी कशी
आत्या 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 आत्या
नको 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 नको.
आत्या
उगी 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 बाळा.
हसर हसर
आया
आत्या
आई हे काय थोडं सोबत आहे का आता?
आता आता मग माझा फोटो
सोबत मोबाईल
जळतो का भाड्या जळतो
काढते काढून दे ना.
आमच्याकडे मोबाईल आहे.
बघ आमच्या एकामेकाचं प्रेम कसा भाड्या जळतोय बघ कसा जळतोय ह्यो.
नाही नाही, आमच्याकडे मोबाईल, आम्ही एवढं हे नाही केलं.
आपण आता पण फोटो काढ.
हा आता पैसे आलो मी काठीच घाले कोणाचा बाबा तुम्हाला आई पैसे बिस्सा
चल चल, आमचा हिस्सा आहे ते आज,
येऊ दे बाबा, येऊ दे, येऊ
काय नाही काय नाही
आमचा हिस्सा आहे, आमचा हक्क आहे
दे. तसं भांडण नका करू,
हा
फोटो काढायचा,
मारामारी नका,
हो इकडं
आमचा हक्क आहे आमच्या
मारामारी नका करू.
मी मोबाईल घेऊन दिला मी तुला बायकोला सुद्धा, तुझ्याच्याने काय नाही झालं भाऊ.
दोघांचा.
बस
आम्ही बाहेर अशी लुलू पुढे काय तवा आम्हाला काही घेत नाही काय तवा घ्यायचं.
चल वळा चल अरे ही बघ कसा बैल झाला, कसा बोलतो तुला.
आता काय करा तो ऐका ना, आज एखादा असतं निसक झालेलं.
मग सोबत आई अगं एवढं मी पै पै करून केलं, मी एवढं घर बांधलं, बापाने काहीतरी आजार दिला, एवढं भाड्या नुसता घरात पोळ झाला, खातोय नुसता आयतं.
हा
माय बायको काम करते, त्याची बायको नुसती मोबाईल रील्स मोबाईल रील्स आणि अच्छा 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 कच्चा. आता कसं
कसं?
अरे पण तो माझाच आहे, तू माझाच आहे, त्याला त्याची सोय करते.
मला बाकी माहित नाही, त्याची सोय नाही, त्याच्या रानात घर लाव आणि आपण राहू.
हा हा हा, रानात राहा लावते त्याला राहायला, पण मारामारी भांडणं करू नका.
हा आणि तू बी ना, तू बी रात्री तिकडे जायचं राहायला
हा काय मी काम घर सोडीन?
काय त्याला पाठवून दे, मला काय माहिती माहित नाही.
हा
आता तू बी तिकडेच राहायला जा
हा, तो नाही ना काही काम करीत तर मी त्याला बाजूला काढते आणि रानात लावते पाठीकडे.
आणि तू बी जाते संग राहायला.
हा, आम्ही काम जाईन.
काय म्हणतो काय म्हणतो?
का बरं? आम्ही तर जाऊ घरातल्या घरात.
आईला बाहेर काढतो काय?
हा
हा, तुम्ही बंगल्यावर आयुष करायला ठेवायचं तुम्हाला.
बघ कशी त्याची बाई माझ्या अंगावर येते बघ, तुझ्या डोळ्याने बघ.
नाही नाही
आय गाव नाही येत आता तर नक्कीच अंगावर येईल.
त्या ना पुढं तू तू काय बघ ना काय बोलत ती.
तू बोलतोस कसा पण?
हाय का, बघ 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 कशा करतात हाय का, असली कुठं
हा
मला लाज वाटते का?
पद्धत असते का?
अरे इथं काय चाललंय त्याचा जाळ
मोबाईल तुम्ही
काय करते?
फोनचा
हा
हा
आता तुमच्या भावाच्या मध्ये आम्ही काय बोलायचं बरं?
काय म्हणतोय बघ ना, बाहेर काढत होता आपल्याला, आपल्याला बाहेर काढत.
काय बोलायचं म्हणजे?
तुम्ही उद्या म्हणता ना आम्ही भाऊ भाऊ, तुम्ही बाहेरच्या आल्या आणि मध्ये पडल्या म्हणून आम्ही काहीच
मधी पडले हा.
पण आतून आतून तुमचे हे असतात.
बोल ना.
हा
हा, तो आतून हिनी त्याला फुगायचं, तिने त्याला फुगायचं, आतून
तू बोल ना थोडं, तू बोल ना, तोंडी लागणार जरा मग मला आवराय ना त्यो.
बोल ना तू, तुला लाज वाटते का?
फुगाफुगी असं जगात नाही
मी तुला सगळं
तू बोल ना जरा.
दाखायचं.
मोबाईल दिला, सगळं दिलं, तू असं
अहो मी बोलले पण
हा
करायला
लय बोलत ती.
काय बोलत मी आहे ना त्याला, दाब येतो तिला.
असं
हो भाऊजी, ते काय
हा?
आतून बोलत ते ते कुठं काय म्हटले का?
बोलतात?
असं बोलतो कशी बोलत होती तू बोला नाच काय बघ.
तू हो ना पुढं, तू हो ना पुढं.
पण आता तुमच्या भावामध्ये आम्ही काय बोलत?
माझी गरीब काय पडली रे
बरे का, बरे का, आता बरं आहे का?
मी पैसे घ्यायला
मला कोण आहे मग? नको, मला कोण आहे मग?
मग बघ कशी बोलत आणि माझी गरीब काय पडली.
हा, मी तुमच्या मागे आहे.
तुला पटत का ही, तुला पटत का?
मागे काय
अरे नाटक चालू आहे नाटक.
तू मोठा आहे, तू ओळखून घे.
अरे काय घरावळा चाललाय तुमचं?
हा बरं आहे कांदा.
काय चाललंय तुमचं?
अरे हे नाटक
तुमच्या गावात नाही ऐका नाही सरपंच, इथं बसा सरपंच, तुम्ही बसा सरपंच, बसा.
अरे थांब थांब थांब, बसतो मी.
हा
बघा, हे नाटक बघा कसं.
बस. अरे
नाही नाही, नाटक
हा सरपंच,
अरे
नाटक नाही, ते मोठ्याचं मोठ्याचं काम आहे.
सरपंच ऐका सरपंच, तुम्हाला सोपतं
थांबा जरा, शांत हो.
तुम्ही लय निवारा लावताना करा आमचा.
काय सरपंच? माझ्या बायकोला याची बायको काय म्हणली?
काय म्हणली?
काय काय घाय बोलत ती माझ्या ती धावली बाय.
चालेल.
होय सरपंच, हे तुम्हाला सोपतं का?
तुम्ही लय निवारा लावताना करा
अहो
अरे
आमचा.
ही बघा ना.
थांब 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 थांब, तुम्ही जरा शांत व्हा दोघं बी, दोघं शांत राहा.
हा तू बघ, तुला काय व्हायना. माझी बायको गरीब काय पडली ही बघ, आईला काय बोलत सरपंच. मी एकट्याने तुमचं बटन दाबलंय सरपंच, तुमचं मटण खाऊन बटन दाबलंय मी सरपंच.
अरे
अरे मी मला तर आज काय झालं ना, मी रात्री फाशीच घेणार आहे आणि
आता तू,
अहो नको नको
तुमचं नाव
अरे पण
नको नको.
सांगणार आहे
मी काय बोलतो माझं ऐकून,
अहो, मी आहे ना.
सरपंच.
अहो, मी आहे की.
हा तुम्हाला सोबत का वय गावच्या पुढारी नुसते म्हणता.
माझं ऐक बाबा.
हा आले.
ऐकून घे, ऐकून घे, आधी सरपंचाचं ऐकून घे काय
हा
अरे मी
सांगते.
सरपंच काय बोलणार, त्याच्या बाजूने बोलणार सरपंच.
आलोय तुमचं झालं.
हा
हा मला माहिती आहे ना गाव किती दंड्याचे.
अरे तू आता माझ्या संग भांडायला निघाला का काय? मला
सरपंच तुम्हाला बोलून तर देतोय का? बोलून देतोय का? बघा ना.
ऐक, अरे तू जरा याला पाणी बिणी पाजा कोणीतरी, लय तू खेळ झालाय.
अहो आम्हाला असं, अहो आम्हाला असं घरात बोलून सुद्धा देत नाही.
अहो हे पुढारी आले का नाटक करतोय?
अरे थांब, तसं नको येड्यावानी करू. अरे तुम्ही लका रक्ताचं नातं आहे तुमचं, सख्खी भाऊ तुम्ही ना, असं काय भांडत?
सरपंच अहो त्याची बायको माझ्या अंगावर येते सरपंच, माझ्या
अहो नाही हो, काय उलटा आरोप लावतो आमच्यावर येऊ.
अरे
अहो सरपंच ऐका ऐका, मी त्यांच्या अंगावर जाते का?
माझी बायको गरीब काय
ताई जाते का मी कधी त्यांच्या अंगावर?
नाही गरीब गरीब काय सरपंच, कसं केलं सरपंच,
ए थांबा थांबा थांबा. अरे अरे रडू नको, गप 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 गप, तसं नको करू.
काय नाटक करावं बाबा, एवढे पण नाटक नाही.
कसं
अरे तुम्ही दोघं बी सांगता एकामेकाच्या त्या बायकांविषयी.
घरातलं एकूण
ऐका ऐका माझं, ही काय सांगते, त्याची बायको बोलती, तो म्हणतो त्याची बायको.
ते पाहिलं माझ्या आईला विचार
अरे त्या बायांमध्ये किती विचार आहे बघा. विचार तुमच्या दोघात नाही. रक्ताचं नातं तुम्हाला लाजा वाटायला पाहिजे दोघांना.
अहो आईकडे बघत नाही म्हणलं काय यायचं, हे माणूस आहे का ह्यो?
सरपंच, त्या आई त्याच्या बायकोनी चरबी आणून दिली, तशी का शेवटची आंघोळ घालायची माझ्या आईला.
अरे होत असं एवढं तेवढं.
मी हाताने हात भरवला, हाताने पाणी पाजलं.
अरे मग तुमचा हात मोडल्यात का? आई तुमची ना,
पण सुना कशाला आणल्या? आता माझ्या बायकोला काम असतं, याची बायको काय करते?
पण त्या भांडत आहेत का दोघी? बघा त्यांच्यात किती विचार आहे. हा, आणि तुमचं काय, तुम्हीच भांडा आणि मारामारी करा दोघं जण.
वाटोळं झालं सरपंच, वाटोळं.
अरे काय गप, काय नाही झालेलं,
सरपंच आपलं शेवटचं झालं, आपले
अजिबात वाटोळ नाही झालेलं. अरे उलट तुम्ही दोघांनी त्या म्हातारीची सेवा करायचं सोडून तुम्हीच भांडत बसला.
आपले आता शेवट.
बघा मी हात पाय दाबतो हात.
सरपंच बघा, आई काय म्हणते सरपंच बघा.
बरं सांगा मग, तुम्ही सांगा काय झालं नेमकं?
ते मा एकूण
यांच्या दोघींच्या हातातला मोबाईल सुटत नाही आणि ही दोघं एकूणाच्या बायकाला दापीतच नाहीत, आपापल्या बायकाला दापावत ना, दापीतच नाही. तर असली कुठं पद्धत आहे का?
मग मी तीच सांगतोय, हे चुका तुमच्या पोरांच्या आहेत.
पोरांच्या चुका आहे तर मी सांगितलं तसं ऐकावा ना. हा पोरींनी त्या अजिबात ऐकत नाही.
ऐकत्या त्यात असतो थोडासा नाद असतो माणसाला थोडा.
तर आता मला उपास होता तर मला म्हणतात की तुम्हाला उपास असेल तुम्हाला काय खिचडी आणून नाही दिली काय?
ए ऐकून घ्या पोरींनो, अरे सासू म्हणजे आईच असते तुमची असं.
हा आणि नुसती आगजाळ खिचडी केली, माझ्या कानातून दूर निघतोय.
सासूबाई असं का बरं बोलतो तुम्ही?
मग
नाही ते हा ते तिला काय
गेल्या वेळेस आपण दोनच मिरच्या टाकल्या, काय म्हणल्या?
आईने पुचक केली म्हणल्या.
तिकडून पण बोलत्यात.
तिला नको काय बोलू, तिला बोल.
हा तशी म्हणले का तरी मी?
मी आळणी केली होती, मग आता हिने केले.
हा
मग मी त्यांनी दोनच मिरच्या टाकल्या होत्या, ते म्हणले आळणी झाली, मग मी 4 मिरच्या घातल्या.
माझ्या बायको लय गरीब आहे.
काय चुकलं माझं?
मी आईचं दाबीतो पाय.
हा तू दुसऱ्या बारीने 8 मिरच्या घालशील.
अरे पोरांनो, तुम्ही जर आईची सेवा केली तर तुम्हाला पुण्य मिळणार आहे. बायांनो, अरे बाबांनो, ही सासू म्हणजे आईच असते आपली. त्याच्यामुळं सासूला जीव लावला म्हणजे आईला जीव लावल्यासारखे. त्याच्यामुळं जरा ऐकत जा त्यांचं, फोन थोडा वेळ बाजूला ठेवा. त्यांची सेवा केली तर पुण्य तुम्हाला भरपूर मिळणार आहे. तर घरात प्रेम वागतं. हे सगळं बायांवर अवलंबून असतं, घर कसं सांभाळायचं कसं नाही. कळालं का? सासू म्हणजे आईच असती का नाही?
घेतो.
आणि मग थोडासा फोन बाजूला ठेवायचा, सासूचं काय असेल ती बघायचं आधी, नंतर मोकळ्या वेळात घ्या ना तुम्ही फोन. कोण नाही म्हटलं तुम्हाला? अहो तुमचं इतकं प्रेम बघून घराचं म्हणजे माझंच हृदय भरून आले. इतके तुमचं चांगलं ही घरदार, सगळे माणसं तुम्ही चांगली, आणि असं का भांडताय मोकार? भांडू नका, भांडणाने कुठं संसार होत नसतो. ऐका माझं तुम्ही. आणि पोरांनो, अरे ही सोन्यासारखी आई तुमची, अशी आई कुणाला भेटणार नाही. इतकी आई माया लावते तुमच्यावर. काय तुम्ही कसं वागलं पाहिजे, किती चांगलं वागलं पाहिजे. बायांना समजून सांगा, सांभाळून घ्या, सगळी एकत्र राहा प्रेमाने. भाऊ भावाचा वैरी आपण दुनियेत बघतो, मग आपण तसंच वागायचं का? तुम्ही एका विचाराने वागा, रक्ताचं नातं आहे तुमचं.
ऐक.
मला काय याच्यापेक्षा काय जास्त तुम्हाला सांगायचं नाही, तुम्ही समजदार आहे.
दररोज एक म्हणजे चुकलं सासूबाई, आणि दुसरी तर कानाला हात लावून आणि तोंडाने बोलाना.
चुकलं ना, पाया
हा
चुकलं ना, पाया पडते तुमच्या, हात दाबून देते.
पडते तुमच्या. तुम्ही सरकाव.
I I I बायको I I.
तक सुना लेकाला देत्यात, लोकांना देत्यात ढकलू ते माझ्या लेकांना देत्यात ढकलून आणि स्वतः हातपाय दाबीत बसत्यात.
अजून काय दाबो तुमचं? मग आता त्यांचं काय आहे मध्ये
हा
बघ आता कसं दिसतंय बघ चित्र
तुमचं?
हं. बघ.
आहे का, बघ किती जीव लावते.
नाही, माझ्या सुना देखाव आहेत, देखाव, पण सुनाच आहेत माझ्या खरंच.
अरे त्या बाया चांगल्या आहेत तर तुमच्यात पटाना बाबा, तुम्ही समजून घ्या.
खरंच सुना
आहे ना?
नाही आता चांगले आहेत आमचे, खरंच
मी पण मी पण मी पण
लय दोन्ही सुना चांगल्या
लई चांगले आहेत आमचे.
धरा भाऊजी सारखा तुम्ही तिकडे
चांगल्या आहेत, चांगल्या आहेत माझ्या.
ओ भाऊजी, भाऊजी, सेल्फी घ्या ना, आमचा
हो का? आहे का?
सरपंच इकडे ना, आपण सेल्फी घेऊ.
फोटो काढा ना, फोटो. ओ सरपंच, इकडे या ना, फोटो काढ.
फोन फोन फोन
ओ भाऊजी, काढा ना एवढा फोटो आमचा.
आपण घेऊ सेल्फी घेऊ. या ना, या ना सरपंच, या ना.
म्हणजे आता ही इतक्या वेळ सांगितलं ती गेलं सगळं चुलीत, आणि आता परत सेल्फीच काढायचं आहे का?
अहो या ना, सेल्फी
अहो या ना, या या.
अहो नको.
काढू आपण. या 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 या, बसा बसा.
सरपंच, माझ्या बायको थांबायचं नाही.
अरे ही काय,
होय इकडं, होय इकडं.
अहो तुमची बायको तिकडे आहे भाऊजी.
अहो सरपंच
अरे काय माणूस आहे बुवा, म्हणजे मी मिटवायला आलो आणि मलाच हात लावले.
देवा,
जाऊ दे, आपली काढू.
चला चला आपलं चला.
आत्या आत्या म्हणा चीज,
आमच्या घरात करायला कसं काय?
आता करा असं, करा असं.
चीज चीज म्हणा चीज.
ए चल बाबा चल लवकर. काय इतकं तासभर रामायण सांगितलं आणि शेवटी म्हणतोय ह्यो रामाची सीता कोण? अरे काय चल सेल्फी काढायची म्हणजे काय आपल्याला येड्यात काढायचं चाललं.